नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज पलू स्वाभिमानी विकास आघाडीचा संग्राम देशमुख यांना पाठिंबा बुधवारी सायंकाळी पलूस मध्ये मेळाव्याचे आयोजन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांना पलूस स्वाभिमानी विकास आघाडीचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत पाठिंबा जाहीर केलाय संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी दिनांक तेरा नोव्हेंबर बुधवारी संग्राम देशमुख व भाजपा पलूस तालुका अध्यक्ष पाटील यांच्या उपस्थितीत पलूस येथे बैठक झाले यावेळी पलूस स्वाभिमानी विकास आघाडीचे श्यामराव ढोमके मालोजी माने पोपट नलोडे कपिल गायकवाड धनाजी कुंभार विष्णू सिसाळ रंगराव येसुगडे राजू माळी राजू जाधव राजू येसुगडे बीजी कुंभार भरत गोदिल विजय जाधव जीवन मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निलेश येसुगडे म्हणाले पलू शहराच्या विकासासाठी संग्राम देशमुख यांना पाठिंबा देत आहोत ज्यांनी आमचे नेते बापूसाहेब येसुगडे यांच्या डोळ्यात पाणी आणले त्यांना आम्ही कधीच मदत करणार नाही पलू शहराच्या विकासाचे कैलासवासी बापूसाहेब येसुगडे यांचे पलू शहराचे विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांना पाठिंबा देत आहोत संग्राम देशमुख हे शब्द पाळणारे नेते आहेत त्यामुळे आम्ही सुचवलेली विकास कामे ते करतील याची आम्हाला खात्री आहे स्वाभिमानी विकास आघाडी नेहमीच भारतीय जनता पार्टी बरोबर राहिले उद्या बुधवारी सायंकाळी पलूस येथे स्वाभिमानी विकास आघाडीचा मेळावा घेऊन आम्ही संग्रामबाऊंच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहोत पलू शहरातून मताधिक्य देणार आहोत संग्राम देशमुख म्हणाले आता वेळ अटीतटीची आहे आपण सर्वांनी विचारपूर्वक आम्हाला साथ देण्याचा सा निर्णय घेतला ही फार मोठी जमेची बाजू झाली गेल्या कित्येक वर्षात ज्यांनी मतदारसंघाचे नेतृत्व केले त्यांनी शहराचा विकास केला नाही आता आपण सगळे एकसंघ होऊन उद्याची निवडणूक जिंकूया आणि विकासाचे नवे पर्व सुरू करूया आपण या ठिकाणी मोठ्या मनानं सगळी मंडळी पाठीमागं लागलेली असताना सुद्धा काय गोष्टीचे त्या ठिकाणी विचार न बैठक काय बनतो सक्सेस होणार का मोडणार याच्यापेक्षा याच बैठकीला जायसाठी जे करता येईल ते केलेल्या सगळ्याच मी मानतो हे चित्र शहराला मान्य हे चित्र या मतदारसंघाला मान्य आणि हे चित्र आपल्याला जिल्ह्यात सक्षमपणे पुढे मिळावं लागेल त्याच्यासाठी सर्वतपरी मी माझ्या सुद्धा बैठकीत सांगितलं याच्या पूर्वीच्या पण चर्चेत आपण हेच सांगितलंय आम्ही नुसतं नाही सर्व ताकदीनिशी तुमच्या सगळ्यांच्या मागे उभार तुम्ही भक्त डोक्यात एकच ठेवा की आपल्याला या शहराच्या सुद्धा या जी परिस्थिती आपण अनुभवतोय उद्या बाजारपेठ आहे सगळे सगळे मुद्दे सगळे मुद्दे स्पर्श करतात पण याच्यासाठी आपल्याला कामच करावं लागेल कारण जनतेचा तुमच्यावर विश्वास आहे आणि पहिली शेवटची तुमची परीक्षा आहे पुन्हा का सा काही खेळ झाला तर आता आपले पक्ष हुशार असतात आपण सगळ्या गोष्टींची पत्ते पाळूया भारतीय जनता पार्टी जरी राष्ट्रीय पक्ष असला तर या पदू शहराच्या प्रगतीसाठी कुठेही पार्टी येणार नाही सगळी मिळून उद्याच्या विधानसभेचं जसं अन्ना सांगितलं की रंगी तालीबाई आपल्याला काही करून एक्कावन्न टक्केकडे जायचं आहे मी म्हणून मला एवढं गाडी भरून दिलेली आहे एक्कावन टक्क्याकडे जाण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे कारण हीच पेरलेलं तुला नजरपालिकेत उभवणार आहे कोणी मनामध्ये पुरेशी विचार न आणता कारण शेवटी कसं आहे सगळं सगळ्याला मान्य होतं असं भाग नाही विनंती एवढीच आहे की ह्यातनं आता कोणी बाहेर जाऊन विचार करायचा पाहिजे कुठलीच आणि ही पहिली शेवटची वेळ आहे जे आपण म्हणतो की बापूचं स्वप्न होतं बापूचं वेळात पाणी आणलं तुम्हाला हे एकदा ते स्वप्न साकार करायचं असेल ना तर सगळ्याची तयारी पाहिजे दहा पावलं मागं झालायचं शंभर टक्के साकार मला खात्री येईल शंभर टक्के साकार आमचं पण ते स्वप्न आणि म्हणून माझी आपल्याला विनंती की आपण उद्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून आपण पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आहे मी पक्षाच्या वतीनं आमच्या अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या वतीनं आपले आभार मानतो आणि एवढीच विनंती करतो की वेळ न घालवता उद्यापासून भैया या आपण कामाला लागूया वेळ सहाच दिवसाचा राहिला आहे मतदान वीस तारखेला आहे आपण सगळ्यांनी त्या कामाला लागूया एवढीच विनंती करतो थांब चर्चा सोबत काय माध्यमातून अन्न चाललेली होती गणेश माझ्या या ठिकाणी उपस्थित आहेत चर्चा दिवस चाललेली होती इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडून गेलेल्या आता मी इथं परत परत उल्लेख करत बसत नाही जुन्या जखमा जेवढ्या सोळा जावं त्या जा परत परत जास्त वाढतात त्यामुळे जा जुन्या कुठल्याही जखमेमध्ये मी न जाता आमचं सर्वांचं सा इथं बसलेल्या प्रत्येकाचं स्वाभिमानीच्या प्रत्येक टीमचं एकच स्वप्ना ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेणे जेणी बापूंच्या डोळ्यामध्ये पाणी काढली प्रामाणिक ह्या गावासाठी काम करून सुद्धा नगरपालिकेच्या निकालानंतर ज्या माणसाला रडताना आम्ही सर्वांनी पाहिजे त्या माणसाच्या त्या असूची किंमत त्यांना मोजावी लागेल आणि त्या, त्या, त्या पद्धतीचा प्रस्ताव आम्ही तुमच्याकडे दिला मुळात पडूस भाजपमध्ये आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद नव्हतेच कधी या मध्यंतरीच्या काळामध्ये या नात्या कारणामुळे त्यात काहीतरी गॅप पडत गेला असेल कम्युनिकेशन गॅप झाला असेल या सगळ्या प्रकाराला फाटा देईल आम्ही तुम्हाला की ही सगळी सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित असायला का पाहिजे कारण एक जुटीने एक हातात हात गाऊन गेल्याशिवाय हो विजयाच्या जवळपास जाता येणार नाही पलूस हे गाव त्या दोन्ही तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे आज आम्हालाही बोलवून बऱ्याच ठिकाणी बोलवलं गेलं आम्ही जाऊन त्या त्या ठिकाणी आमची ही तु भूमिका तुमच्यापुढे मांडली तीच भूमिका सर्वांपुढे मांडली आम्हाला माग जरी काही गोष्टी घडलेल्या असल्याना ना तरी आम्ही परत एकदा तुमच्यावर तुमच्यावरून ठेवायचा त्या दृष्टिकोनातून तुम्हाला निवडून दिला आज या ठिकाणी उपस्थित सर्व स्वाभिमानीची मंडळी उद्या संध्याकाळी साडेसात वाजता संग्राम भवनला संग्राम हॉलला गणेशा आपण स्वाभिमानीचा आणि जॉईंट पोलूसच्या सर्व मंडळी असं मी आता म्हणतो पोलूसच्या सर्व मंडळीचा स्वाभिमानीचा आणि पोलूसच्या सर्व मंडळींचा मेळावा त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेतोय तुमच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये ती तुम्ही आठ वाजेपर्यंत पोहोचवू आठ वाजता त्या ठिकाणी तुम्ही आज या ठिकाणी मी शहर स्वाभिमानी विकास आघाडीचा माननीय संग्राम भाऊ देशमुख यांना जाहीर पाठिंबा एकदा भाऊ आम्ही शेतक दिला आम्ही आज बाहेर कधी करत नाही जी प्रचिती तुम्ही मागच्या वेळी सुद्धा बघितली आणि ह्याच्या आधी सुद्धा बघितली आमचा प्रत्येक कार्यकर्ता जीवाच रान करून या ठिकाणी या ठिकाणी निवडणुकीमध्ये सहभागी होईल चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आम्ही सर्वजण गणेशबाई आहे रामाना ना आहे सर्वजण सुरेश काका आहेत संजूबाऊ आहे आमचे विष्ठूबा आहे सर्व आमचे एकटे काका म्हणते ही बसलेली सर्व मंडळी विष्णू मार्बान बसलेत बाबूबा बसलेत धनाजाव बसलेत राजूबा खाली आमचे या ठिकाणी बसले सर्व ही मंडळी या ठिकाणी एकत्रितपणे काम करून आपणाला देऊ एवढीच तुम्हाला या ठिकाणी देतो शब्द इथून पुढे आपली त्यासाठी आहे कारण मी बऱ्याच तालुक्यामध्ये आपल्या बऱ्याच ठिकाणी करत असताना आपली प्रतिमा लोकांच्या बोलण्यातून जाणवत असते की शब्दाला जागणारा माणूस आणि त्याच पद्धतीने तुम्ही ह्या दिलेल्या या स्वाभिमानीच्या प्रस्तावाला इथून पुढच्या काळामध्ये त्या शब्दाला ठाम राहाल तुम्ही आशा या ठिकाणी व्यक्त करतो परत एकदा आमच्या सर्व स्वाभिमानीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो धन्यवाद ब्युरो रिपोर्ट न्यूज